पंचाचा सन्मान केलाय. आणि सलामी लढते माऊली जमदाडे माऊली कोकाटे, बाळासाहेब विठ्ठलराव जाधव, सचिन शिवाजीराव धोडके, विठ्ठलराव जाधव, रमेश विठ्ठलराव जाधव, केदारनाथ जाधव, युवराज शेठ जाधव, माऊली जाधव, जाधव आणि ऋषिकेश सुरेश जाधव,
चालू कुस्तीस बक्षीस.
पियुष दादा राकेश दादा दांगडेंचे एक हजार रुपये,
भाटे, प्रमोददादा भाटे पाचशे रुपये. शुभम रायकर पाचशे रुपये बक्षीस चालू कुस्तीस.
जयसिंग दादा दांगडे एक हजार, युवराज दगडे हजार, हजार, सचिन वांदळेंचे एक हजार,
सुदर्शन रसिकाताई दांगट यांच्या वतीने एक हजार रुपये.
बाळासाहेब बापू यांचे पाचशे,
रसि रसिकाताई दांगट यांच्या वतीने एक हजार रुपये चालू कुस्तीस.
किशोरांना जरांडेंचे एक हजार, विक्रम जाधव एक हजार,
सतीश वायराटकर सतीश वायराटकर दीड हजार रुपये चालू कुस्तीस बक्षीस.
बाळासाहेब एक हजार,
पंच फिरते राहा.
रणजित रणजितदादा दांगट दोन हजार रुपये.
अमर जाधव एक हजार. आणि कुस्ती चालवते
संदीपराव चरवड यांच्या वतीने पाचशे रुपये.
हेमंतदादा दांगड यांचे दोन हजार रुपये, संपत चरवड यांचे पाचशे रुपये.
रमेश दादा दांगट रमेश रमेश शेठ सर दांगट यांच्या वतीने एक हजार रुपये.
कुस्ती बघा.
संदीपराव चरवड यांच्या वतीने पाचशे रुपये.
सचिन भाऊ कदम पाचशे रुपये. चालू कुस्तीवरती बदल हर्षवर्धन शेळकेंचे दोन हजार रुपये, हेमंतदादा दांगड यांचे दोन हजार रुपये, सचिन भाऊ कदम यांचे एक हजार रुपये,
संपतराव चरवड पाचशे रुपये.
शहाजीदादा वांदळे एक हजार रुपये, विक्रम जाधव एक हजार, विठ्ठलदादा चरवड एक हजार.
निलेश भाऊ पोकळे यांच्या वतीने पाचशे एक रुपये इनाम.
आता कुस्ती बघू द्या. आणि या कुस्तीवरती विठ्ठलरावजी नामदेव जाधव आणि सुरेश उर्फ अप्पू जाधव यांच्या स्मरणार्थ बाळासाहेबजी जाधव, सचिनजी धोडके, कांतीरामजी जाधव, रमेश शेठ जाधव, केदारनाथ जाधव आणि युवराज शेठ जाधव, माऊली जाधव, चैतन्य जाधव आणि खऱ्या अर्थाने युवा नेते ऋषिकेश सुरेश जाधव यांचे तीन लाख रुपये इनामाची ही कुस्ती चालू आहे. जाधव परिवारासाठी एकदा टाळ्या होऊन जाऊ द्या.
पुरस्कर्त्यांचे धन्यवाद. या ठिकाणी राजवीर अतुल दांगट यांच्या वतीनं पाचशे रुपये इनाम.
कृष्णा उभेंचे एक हजार. शाबास. माऊली जमदाडेला कब्जा घेतला. लाल चड्डी परिधान केलेला माऊली जमदाडे. किशोरांना धरणींचे एक हजार, पप्पू गोळेंचे, हर्षवर्धन विशाल जाधव यांचे एक हजार रुपये, अमित भाऊ गायकवाडांचे एक हजार, हर्षल दगडेंचे एक हजार, सचिनजी शिंदेचे एक हजार, बाळासाहेब बापू यांचे पाचशे रुपये, रमेश शेठ चरवड यांचे दोन हजार रुपये.
कुलदीप दादा चरवड यांचे एक हजार. रमेश शेठ चरवड यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी मला पाचशे रुपयाचं बक्षीस. ऋषीभैया दादा यांच्याकडून पाचशे रुपये. विपुल शेठ जराट यांचे एक हजार रुपये चालू कुस्तीवरती. माऊली जमदाडेने कब्जा घेतला लाल चटीचा. माऊली जमदाडे गंगावेस तालमीला सराव करणारा विस्तार विश्वासदादा हरगुलेंचा बट्टा.
योगेश दादा गुजर यांच्या वतीने पाचशे एक रुपया.
विठ्ठल दादा चरवड्यांचे पाचशे रुपये.
योगेश दादा गुजर यांच्या वतीने पाचशे एक रुपया इनाम.
आणि निळी चड्डी परिधान केलेला माऊली कोकाटे हनसगावमध्ये तयार झालेला प्रसिद्धीनं प्रमुख व्यक्तिमत्व वस्ताद गणेश भाऊ दांगट यांचा बट्टा. अशी कुस्ती चालू आहे. एक तोला मोलाची कुस्ती आणि जाधव कुटुंबियांच्या वतीनं तीन लाख रुपये इनाम आणि वैयक्तिक जवळजवळ पाऊण लाखाच्या आसपास इनाम जमा झालेला आहे. अशी कुस्ती चालू आहे. वाटत नाही का की आपल्या लेकराला कुणीतरी पाच रुपये बक्षीस म्हणून द्यावं का? आणि कशासाठी जगायचं हे ठरवून घ्या. आपल्या घरामध्ये एखादं तयार करा. सगळं बँकेत ठेवू नका, सगळं अंगावर घाला. अजून एक हजार. शेवटची कुस्ती आहे, एक तोला मोलाची कुस्ती, दोघे माऊली.
सतीश दादा वैराकर सातशे रुपये.
पंढरपूर जवळ चिलाईवाडी नावाचं गाव आहे. अहो खाली बसा, लोकही कुस्त्या बघायला आले, ती उभी राहणारी मंडळी बसून घ्यावं. विनंती आहे, दोन मिनिटं बसा खाली, रेलिंगवर रेलेले.
रेली रेलिंगवर रेळू नका, रेळू नका.
ए पिवळा शर्ट बसा की खाली बाबा, तिथले पुढे बसा खाली. किशोरांना झराटेंचे पुन्हा एकदा एक हजार. रमेश भाऊ दांगडेंचे एक हजार.
कैलासवासी सुधीर सुभाष जगताप यांच्या वतीने पाचशे एक रुपये इनाम यासाठी चालू कुस्तीस.
बाळासाहेबजी जाधव, सचिनरावजी दोडके, ऋषिकेशजी जाधव, कांतीरामजी जाधव, रमेश शेठ विठ्ठलराव जाधव, केदारनाथ जाधव, युवराज शेठ जाधव, माऊली शेठ जाधव आणि चैतन्य जाधव यांचे तीन लाख रुपये. पहिल्यांदाच ही कुस्ती होते, टाळ्या पाहिजे होत्या. कुस्ती जोडणाऱ्याचं कौतुक आहे. दोघांना दोन सद्गुरू लाभले. जशी राज्याची कधी भीक मागायला जात नाही, तसे सच्चे सद्गुरू लाभलेले माणसं कधी वायाला जात नसतात. तुमचा गुरु कोण आहे त्याच्यावरून तुमच्या आयुष्याची दिशा आणि दशा ठरत असते. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देव महेश्वरा गुरुर साक्षात. विठ्ठल दादा चरवड्यांच्या अजून कुस्तीला पाचशे रुपये आणि साक्षात या पैलवानांच्या रूपानं मैदानाला बजरंगबली उपस्थित आहे काय याचा साक्षात्कार होऊ लागलेला आहे. शरण शरण जी हनुमंता तुझा आलो श्रीरामदूता, काय त्या भक्तीच्या वाटामध्ये व्यासपीठा जयसिंग दादा दांगट यांचे एक हजार रुपया कुस्तीवरती. आणि सर्वांनी एकदा पुन्हा एकदा हात वर करा आणि बजरंग बलीचा जय जयकार करा. नाम संकीर्तन पै साधन सोपे, जळतील पापे जन्मांतरीची. परमेश्वराचं नाव मोठ्यानं घ्या, सगळी पाप नष्ट होतील. एकदा हात वर करा.
बोला
बोलो बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, भारत माता की.
जय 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 जय.
गाव धायरीचं मैदान गेल्या वर्षी अनेक वर्षाची परंपरा चांगल्या प्रकारे चालू केली आणि अनेक दातृत्वान मंडळी पुढे आली आणि लाखो रुपयांच्या बक्षिसांची उधळण गावामध्ये व्हायला लागली. एक शिस्तबद्ध मैदान व्हायला लागलं. खऱ्या अर्थानं हेमंत नाना आखाड्यात आहेत, अविनाश दादा आहेत, ऋषीभाई आहे, अनिकेत आहेत, राकेश दादा आहेत, स्वप्नील पैलवान आहे. खऱ्या अर्थानं कौतुक आहे त्यांचा. शाबास. कडाला बसलेले जपून बसा, आपल्या घरामध्ये एखादं तयार करा. आणि खऱ्या अर्थानं उत्सव कमिटीनं सगळं गाव एकत्रित आणलं. बघा जरा, साडे दहा वाजल्यात माणसाला माणूस खेटला, डोक्याला डोकं खेटलेलं आहे. अवघाची रंग एक झाला, रंगे रंगला श्रीरंग. जात धर्म पंथ उच्च नीच गरीब श्रीमंत गट तट पक्ष सगळं घरी सोडलेलं आहे. विविधते देखतात त्याचं नाव भारत आहे, विविधते देखतात त्याचं नाव कुस्ती आहे आणि विविधते देखतात त्याचं नाव वडगाव बुद्रुक आहे. जरा टाळ्या होऊन जाऊ द्या ग्रामस्थांसाठी. उत्सव कमिटीनं अख्खं गाव एका घोंगडीवर बसवलं, एवढं सोपं काम नाही. खऱ्या अर्थानं उत्सव कमिटीचं कौतुक आहे.
चालू कुस्ती रणजित दांगट पाटील यांच्या वतीने एक हजार रुपये बक्षीस.
रमेश शेठ सरवड यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी मला पाचशे रुपयाचं बक्षीस.
रणजित दांगट पाटील यांच्या वतीने एक हजार रुपये बक्षीस.
निलेश शिंदेचे पाचशे रुपये, कुमार शिंदेचे पाचशे रुपये.
ते टाका माती.
रमेश भाऊ दांगट यांच्याकडून कुस्ती कॉमेंट्रीसाठी मला पाचशे रुपयाचं बक्षीस. खऱ्या अर्थानं ही सगळी मंडळी एका अख्खं गाव एका चादरीवर आणायचं एवढं सोपं काम नसतं. अनेक गोष्टी असतात, गाव तिथं सतरा कारभारी असतात, पण सगळं गाव एकत्रित केलं नाना, खऱ्या अर्थानं कौतुक आहे. ऋषीभैया दादा यांच्याकडून उत्कृष्ट सर्व एक काळ गाजवणारे गावचं भूषण, नॅशनल चॅम्पियन आहे दोघंही, तेही आखाड्यावरती लक्ष ठेवून आहे.
हा हा, मानवर काढून.
पियुष दादा दांगट यांच्याकडून मला एक हजार रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद पियुष दादा. आणि या कुस्तीसाठी त्यांच्याकडून पाच हजार रुपये.
रणजित दांगट पाटील
सचिन भाऊ शिंदेचेही माझ्यासाठी पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
रणजित दांगट पाटील यांच्या वतीने एक हजार रुपये चालू कुस्तीत बक्षीस देण्यात आलेलं आहे.
शबास. आणि हो, हिस्सा मारण्याचा प्रयत्न होता.
हो, आणि या कुस्तीवरती अनेक मंडळी त्यासाठी झटतायत, नाहीतर एवढं पैसे खर्च करून गौतमी पाटील आरामात आली असती. परंतु समाजाला काहीतरी आदर्श निर्माण व्हावा, समाजात चांगली पिढी निर्माण व्हावी, सशक्त समाज निर्माण व्हावा, समाजाने काहीतरी आदर्श घ्यावा, त्याच्यासाठी हे कुस्ती मैदान आहे. आम्हाला बाकीच्या गोष्टींना आमचा विरोध नाही, परंतु त्याच्याबरोबर समाजाला दिशा आणि दशा देणारे कार्यक्रम जपले पाहिजे, जोपासले पाहिजेत. हा अट्टहास आहे आमचा. शबास माऊली, शबास माऊली. दोन तगडे वाघ सिंह समोरासमोर लढतात. टाळ्या पाहिजे होत्या पुन्हा एकदा. आणि या तगड्या कुस्तीवरती कैलासवासी विठ्ठलराव जाधव आणि सुरेश उर्फ अक्कू जाधव यांच्या स्मरणार्थ सचिनजी दोडके, ऋषिकेश भैया जाधव आणि बाळासाहेब जाधव यांच्याकडून तीन लाख रुपये इनाम आणि वैयक्तिक इनाम आहे. रमेश शेठ चरवडे यांचे अजून दोन हजार, अगोदरचे पाच असे सात हजार. शबास सालगे, कुस्ती करा. आणि हळूहळू मातीचा चिखल अंगावरती व्हायला लागलेला आहे. काय वाघासारखी लढताय ती दोन्ही पोरं. एक आग आहे तर दुसरा वाघ आहे. जब जमीन पर खुदा भी आसमान से देखता होगा, क्या चीज उसने बनाई वो भी सोचता होगा. अशी ही दोन्ही पोरं. हालात के कदमों पर सिकंदर कभी झुका नहीं करते, समंदर में शौक से समंदर कभी दरिया में गिरा नहीं करते. पराभवाची आणि जिंकण्याची पर्वा न करणारी दोन्ही पोरं लढतायत. त्यांच्यासाठी एकदा पुन्हा एकदा.